कोण आहे अक्षय?
मी पुण्याला निघालो ग.
कोणी ऐकल्यासारखं वाटतंय. माझा भूतकाळ काय आहे जाणून घेण्यासाठी मी
मुरांबा या मालिकेच्या 6 फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा जिवंत असते. रमाची स्मृती गेलेली आहे असं आपल्याला पाहायला मिळणार आहे. रमा अक्षयचा विचार करत असते तेव्हा साईनाथ जोरात ओरडतो, मी पुण्याला चाललो आहे. रमा ते ऐकते. तिला पुणे हे कुठेतरी ऐकले आहे असं वाटते. रमा बाहेर येते. तिला तिचा भूतकाळ जाणून घ्यायचा असतो, त्यामुळे ती साईनाथच्या गाडीच्या डिक्कीमध्ये जाऊन लपून बसते. साईनाथ पुण्याला आल्यावर एका ठिकाणी थांबतो. त्या ठिकाणी अक्षयची गाडी बंद पडलेली असते. त्याच्या गाडीमधून खूप धूर येत असतो. साईनाथ ते पाहून अक्षयला काही मदत हवी आहे का ते विचारतो. अक्षय त्याला हो म्हणतो. रमाला अक्षयचा आवाज ओळखीचा वाटत असतो. साईनाथ अक्षयला त्याच्या गाडीमधून सामान आणायला सांगतो. अक्षय त्याच्या गाडीच्या जवळ येतो. तो गाडीची डिक्की उघडतो. तर आता अक्षय खऱ्या रमाला पाहू शकेल का नाही हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.